नमस्कार प्रेक्षकांनो, lagnanantar hoilach prem या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळते जेव्हा त्या वॉशरूममधून बाहेर आलेला असतो. बाहेर आल्याबरोबर त्याला समजतं की नंदिनी इथे नाही आहे. म्हणजे तो घाईघाईमध्ये शर्टचे बटन लावतो आणि म्हणतो, नंदिनीचा ब्रेकफास्ट व्हायच्या आत मला तिथे पोचायला हवा आहे. असं म्हणत तो ड्रेसिंग टेबलवरती असणारं वॉचही घालतो आणि म्हणतो की आता नंदिनीला आईसमोरच विचारतो, मी सोडायला येणार आहे, म्हणजे ती नाही म्हणू शकणार नाही. अरे वा जेव्हा काय प्लॅनिंग आहे असं म्हणत तो खाली येतो. तर खाली आल्याबरोबर मिथुन काका पेपरमध्ये असणारे शब्दकोडं सोडवत असतात. नंदिनी ऑलरेडीच निघून गेलेली असते. मानिनी मिथुनला म्हणते, जीवा काय शंभर वर्षाची अंघोळ करतोय का? इतक्यात जीवा येतो. तर जीवाला ब्रेकफास्टसाठी अंड मानिनीने दिलेलं असतं आणि ती किचनमध्ये जाते. आता अंड खात असताना जीवा म्हणतो, अगं नंदिनी, माझं हे अंड खाऊन झालं की मी तुला सोडतो हां. त्यावरती मानिनी म्हणते, अरे ती घरी नाही आहे, ती केव्हाचीच गेली. त्यावरती आता मिथुन त्याला शब्दकोडं सोडवण्यासाठी सांगत असतो की मिथुन म्हणतो, मला ह्यामध्ये हेल्प कर. जेव्हा म्हणतो, माझ्याच आयुष्याचे शब्दकोडे सोडवता सोडवता नाकी नऊ आले, तुझे कुठे शब्दकोडे सोडवू मी? त्यावरती तो मिथुन म्हणतो, काय झालं? जेव्हा म्हणतो, अरे नंदिनी, मिथुन काका म्हणतो की नंदिनी केव्हाचीच गेली आहे. जेव्हा म्हणतो, नंदिनी माझ्यावर रागवलेली आहे, मला व्यवस्थित बोलत नाही आहे, म्हणजे आताच पूर्वी ती तशी नव्हती परंतु आत्ता माझ्यामुळे ती तशी झालेली आहे. मला सांग ना सांग ना, मी तिचं रुसवा कसा काढू, असं तो मिथुन काकाला म्हणत असतो. आणि मिथुन त्याला शब्दकोडे सोडवण्यासाठी हेल्प कर असं म्हणत असतो. तो म्हणतो, ठीक आहे, पण मला आधी सांग मी काय करू. तर आता शब्दकोडं सोडवत त्याला.